Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सतरा संवर्ग पेसा कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत समाविष्ट करा, अन्यथा सात जुलैला निघणार मंत्रालयावर मोर्चा. आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील चौदा संवर्गातील मानधनावरील कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटनेतर्फे आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. दरम्यान सतरा संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मानधन तत्वावर नियुक्त्या देण्यात आलेल्या होत्या. शिवाय एका वर्षाच्या आत नियमित शासकीय सेवेत समाविष्ट करण्याबाबत आश्वासित शासनाने केलेले होते. मात्र या संदर्भात पुढे कुठलीही कार्यवाही झाली नाही. तरी शासनाने आम्हाला नियमित सेवेत सामावून घेण्यात यावे, अन्यथा सात जुलै रोजी सोरटी नाका पालघर ते मुंबई मंत्रालय मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा आज सतरा संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांनी धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे दिलेला आहे.
आमची मागणी हीच होती की सतरा संवर्गाची ना पदभरती दोन हजार तेवीस साली झालेली होती. त्या पदभरतीमध्ये म्हणजे कृषी सहाय्यक, त्यानंतर तलाठी भरती असेल, त्यानंतर फॉरेस्ट भरती असेल, ह्या कर्मचाऱ्यांना बाकी कर्मचाऱ्यांना रेग्युलर नियुक्त्या दिल्या आणि आम्ही पेसा क्षेत्रातील जे कर्मचारी होतो त्यांना आम्हाला मानधन तत्वावर नियुक्त्या दिल्या आणि आम्ही ॲक्च्युली मेरिटनुसार सिलेक्ट झालेले विद्यार्थी होतो, तरी पण आम्हाला मानधन तत्वावर नियुक्त्या दिल्या. आमची आता हीच मागणी आहे की आम्हाला मानधन तत्वावर नियुक्त्या न देता आम्हाला आमच्या ज्या हक्काच्या नोकऱ्या होत्या, ज्या कायमस्वरूपी, त्या त्या नियुक्त्या आम्हाला देण्यात याव्या. त्यासाठी आम्ही सात सात जुलै रोजी पालघर ते मुंबई लाँग मार्च काढत आहोत. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.